तणनाशक फवारणीमुळे नुकताच झालेला कांदा उत्पादक शेतकऱ्यांना अखेर कंपनी भरून नुकसान भरपाई दिली जाते आहे. तर जिल्ह्यातील कळवण, देवळा आणि सटाणा या तालुक्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळालेली आहे. नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना आता ही नुकसान भरपाई दिली जाते आहे. एकूण चौऱ्याऐंशी शेतकऱ्यांना नुकसान भरपाई पोटी बासष्ट लाख रुपये मिळाले असल्याचं देखील आपल्याला एकंदरीत बघायला मिळत आहे. तर आयपीएल कंपनीच्या तणनाशक फवारणीमुळे संपूर्ण कांदा पीक जळून नष्ट झालंय आणि असं शेतकऱ्यांनी सांगितलं होतं. त्यानंतर ही नुकसान भरपाई देण्यात आली आहे. साम टीव्हीच्या बातमीनंतर कृषी विभागानं दखल घेतली आहे, चौकशी सुरू केली आहे. अखेर कंपनीने शेतकऱ्यांना नुकसान भरपाई दिली आहे. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या हस्ते नुकसान भरपाईचे धनादेश सुद्धा देण्यात आलेले आहेत. साम'चा दणका बघायला मिळाला आहे आणि त्यानंतर शेतकऱ्यांना ही भरपाई दिली जाते आहे. कांदा उत्पादकांना अखेर कंपनीकडून ही भरपाई दिली जात असल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. तणनाशकांमुळे कांदा पीक जळून नष्ट झालंय. अधिकचे अपडेट या संदर्भात आमचे प्रतिनिधी अभिजित सोनवणे यांच्याकडून घेऊयात. अभिजित, आपण पाहतोय आता थेट नुकसान भरपाई दिली जाणार आहे. साम टीव्हीने ही बातमी लावून धरली होती, काय सविस्तर अपडेट?
खरं तर मागच्या महिन्यामध्ये नाशिक जिल्ह्यातल्या देवळा, सटाणा आणि कळवण तालुक्यामधल्या शेतकऱ्यांनी एका खाजगी कंपन्यांचं तणनाशक खरेदी केलेलं होतं आणि ते तणनाशक फवारल्यानंतर संपूर्ण कांद्याचं पीक जळून नष्ट झालेलं होतं. शेकडो एकर कांदा शेतीचं नुकसान यामध्ये झालेलं होतं आणि त्यानंतर साम टीव्हीने ही बातमी लावून धरल्यानंतर कृषी विभागाने त्याची दखल घेतली आणि या सगळ्या प्रकरणाच्या चौकशीला सुरुवात झालेली होती आणि अखेर चौकशीनंतर आता त्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना कंपनीकडून नुकसान भरपाई देण्यात आलेली आहे. जवळपास ब्याऐंशी शेतकऱ्यांना बासष्ट लाख रुपयांची नुकसान भरपाई कंपनीकडून देण्यात आलेली आहे. कृषी मंत्र्यांच्या हस्ते त्याचे धनादेश जे आहे ते शिवजयंतीच्या मुहूर्तावर त्या शेतकऱ्यांना प्रदान करण्यात आलेले आहे.
हम्म हम्म हम्म
मात्र एकूणच आपण जर बघितलं तर या सगळ्या प्रकाराची अहवाल जो आहे तो अद्यापही येणं बाकी आहे.
हम्म अगदीच अभिजित, धन्यवाद दिलेल्या आहे सर्व अपडेटसाठी.
कारण
तर आपण पाहतोय आता नुकसान भरपाई दिली जाणार आहे. माणिकराव कोकाटे हे देखील त्या दरम्यान उपस्थित होते. तणनाशकांमुळे ज्यांचं नुकसान झालंय त्यांना आता ही मदत मिळणार आहे. साम'चा दणका यावेळेस बघायला मिळाला आणि त्यामुळे शेतकऱ्यांनाही नुकसान भरपाई मिळणार आहे.